ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार Arvind Sawant यांनी याविषयी भाष्य केले, आपण बघूयात.
आपण जर बघितलं तर आता जी चर्चा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे ती म्हणजे दोन भाऊ एकत्र येणार का? कारण अनेक कार्यकर्त्यांनी देखील बोलले की एका श- मोठ्या शक्तीला जर थांबवायचं असेल तर दोन भावांनी एकत्र आलं पाहिजे. तुम्ही एक कडवट शिवसैनिक आहात, सुरुवातीपासून तुम्ही अ, शिवसेनेमध्ये काम केले. काय वाटतं की भविष्यात दोन्ही भाऊ एकत्र येतील?
सामना कोणाचं वर्तमानपत्र आहे? शिवसेनेचं मुखपत्र आहे. ते कोण?
आज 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 जवळपास आज आज बघितलं तर आज अनेक मनसेच्या स्थापनेनंतर पहिल्यांदाच दोन्ही भावाचं दोन्ही भावांचं एक अ, चित्र फ्रंट पेजला आलेलं आहे.
मग आणखीन काय बोललं पाहिजे मी? आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब सामनाचे संपादक आहेत. त्या वर्तमानपत्रामध्ये पहिल्या पानावर दोन बंधूंचा फोटो छापून बातमी आली. त्यावर ते म्हणाले, मी आदेश नाही देत, आता संदेश देणार नाही, बातमीच देतो. मग आणखी काय बोलायला पाहिजे? आम्ही आनंदी आहेत, तमाम शिवसैनिक आनंदी आहेत. आदरणीय उद्धवजी जो निर्णय घेतील त्या निर्णयाचा अनु निर्णय महाराष्ट्राला सुद्धा, खरं तर महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची गोष्ट आहे आत्ता.